शंभू, एवढं नाटकं कशासाठी होत आहे? घरी जायचंय म्हणून? बाय कर शंभू, बाय कर ना. असं असं बाय कर.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी वर्षा बोरसे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो होतो आणि 3-4 दिवस आम्हाला हॉस्पिटलमध्येच झाले. मग शंभूला बरं नव्हतं म्हणून त्याला ॲडमिट केलं होतं आणि त्याच्यासाठी जेवण बनवायला घरी गेली. मग त्यानंतर त्याला डाळ भात, शिरा अशा काही गोष्टी आणल्या आणि इकडे मस्त शिरा भरवत होती. तो देखील प्रेमाने छान शिरा खात होता. शंभू आजारी असल्यामुळे माझं देखील घरात काहीच कामाला मन लागत नव्हतं. मग सगळं लक्ष त्याच्याकडेच असतं, त्याला कधी बरं वाटेल, घरी कधी सोडतील. शेवटी आपलं घर तर घरच असतं. आणि आम्ही म्हणजे घरासारखंच रूम छान बुक केला होता, AC room होता. पण तरी म्हणतात ना, घर जितकं छान असतं ना तितकं कुठेही जा कुठलीच हे होत नाही. आणि दवाखान्याचं नाव घेतलं म्हटलं बापरे, डेंजर असतं. मग मी भरवलं. त्यानंतर तो बोलला की डॅडाने मला भरवायला पाहिजे. मग ते पण त्याला मस्त छान भरवत होतात आणि तो इकडे तिकडे जाऊन मस्त जेवण वगैरे छान एन्जॉय केलं त्याने. जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ तो झोपला आणि झोपल्यानंतर आराम वगैरे केला. मग मी संध्याकाळी घरी आली. घरी आल्यानंतर कपडे होते माझे वाळत घातलेले, ते काढून घेतले, त्यांच्या मस्त छान घड्या वगैरे घातल्या आणि ते कपाटात ठेवून घेतले. घरात ना भरपूर पसारा होता, मी तो तसंच टाकून शंभूला जेवण वगैरे बनवलं आणि वेळेवर जेवण द्यायला सांगितलं होतं त्यांनी, कारण की गोळ्या देखील वेळेवरच होत्या त्याच्या, म्हणून मग मी सगळा पसारा असाच टाकून गेली होती. आणि मग तिकडे मस्त 4-5 वाजेपर्यंत थांबली आणि घरी आली. घरी आल्यानंतर मग हा एवढासा
कपड्यांच्या घड्या घातल्यानंतर कपाटात ठेवून दिल्या आणि त्यानंतर बेडवर पण घाण होती ती पण आवरून घेतली. हे ब्लँकेट वगैरे तसेच होते पडलेले, त्यांच्याही छान घड्या घालून दिल्या आणि त्या जागेवर ठेवून दिल्या. त्यानंतर मग किचनमध्ये आली. किचनमध्ये सगळं माझे सकाळचे भांडे पडले होते ते पण इकडे मी धुवून घेतले आणि किचन ओटा पण छान क्लीन करून घेतला. मग ते सगळं झाल्यानंतर पुन्हा स्वयंपाक करून अजून मी इकडे आली शंभूकडे आणि मग बाजारात पण गेली होती मी, बाजार पण करून आणली. आणि मग रात्री शंभूकडे गेलो तर असं छानसा तो माझ्यासोबत मस्त इथं ते पोंगे एन्जॉय करत होता. बाहेरून त्याला खायला थोडंफार चटपट आणलं आणि त्यानंतर मग मी मस्त फिकी खिचडी देखील घरून बनवून आणली होती, ती देखील इकडे मस्त शंभूला आनंदाने भरवली आणि तो फार एन्जॉय करत होता. बाळ आजारी राहिलं ना तर आईच्या मनात ना धाकधूक चालूच असते. आणि खरं म्हणायला गेलं ना, मलाही 2 घास काय एकही घास मला जात नव्हता की आपलं बाळ कधी बरं होईल, घरी कधी जाईल. आणि शेवटी घर तर घरच असतं. आणि हॉस्पिटलमध्ये त्याला देखील आवडत नव्हतं. तो नेहमी म्हणत होता, चल ना मम्मा घरी, घरी खेळू, माझी गाडी आहे, माझं असं आहे, अशा काही गोष्टी तो सांगत होता. आणि त्याचं ते ऐकल्यानंतर माझंही मन भरून येत होतं. मलाही वाटत होतं शंभू कधी बरा होईल आणि आपण घरी कधी जाऊ. मग इकडे मी त्याला छान जेवण वगैरे दिलं आणि तो झोपलेलाच होता. मग घरी गेली, पुन्हा आवरलं
आणि आली तर बघा हा मस्त इकडे TV वगैरे छान एन्जॉय करत होता. विकी डॉक्टरांकडे गेले होते आणि शंभू एकटाच TV बघत होता. मला बघून तो खरंच आनंदी झाला आणि मस्त सांगत होता, मम्मा डॅडा ना डॉक्टरकडे गेले आहेत असं मला सांगत होता. आणि मस्त TV बघता बघता आम्ही दोघं मायलेकी कधी झोपलो हे आम्हाला कळलंच नाही. भरपूर वेळ आमची 1-1.5 तास छान झोप झाली. त्यानंतर विकींचा मला कॉल आला की आता डॉक्टर त्याला सुट्टी देत आहे, तू घरी जाण्याची तयारी कर. मग तो आनंद बघून तर मी बापरे इतकी आनंदी झाली ना, चला म्हटलं आपल्याला सुट्टी होते. मग मी मस्त जे कपडे वगैरे मी आणले होते, काही गोधड्या आणल्या होत्या. आम्ही 2-3 दिवसाचा मुक्काम आमचा इकडेच होता. मग या लागणाऱ्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या मी मस्त घड्या करत होती आणि पिशवीमध्ये ठेवली. लाईट लावला तोवर शंभू देखील उठून गेला होता. शंभूही मला म्हणत होता, मम्मा का उठली तू, झोप ना. त्याला म्हटले की आपल्याला घरी जायचं आहे. मग त्याची झोप अपूर्ण होती तोवर त्याने झोप वगैरे छान केली. मग नंतर बोलला की आता खरंच घरी जायचं आहे. आणि बघा हा तो किती स्माईल देतो आहे घरी जायचं नाव काढल्यावर. मग असं करत करत मी सगळं सामान भरून घेतला, छोट्या मोठ्या गोष्टी बघितल्या की आपलं काही राहिलं तर नसेल ना. मग ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि शंभूलाही बोलली की उठ बाळा, आता आपल्याला घरी जायचं आहे. मग शंभू उठला, काही त्याच्या अंगावरची ती गोधडी होती त्याच्याही घड्या केल्या. शंभूचे काही कपडे होते ते पण इकडे बॅगेत मस्त ठेवून घेतले. आणि मग थोड्या वेळाने डॉक्टर आला. शंभूच्या हातावरती पट्टी होती ती त्यांना काढायची होती आणि शंभूला ती काही काढू द्यायची नव्हती.
ॲपल पडले खातो का?
पण कसं तरी त्याच्याशी गोड बोलून वगैरे आम्ही ती पट्टी काढण्याचा प्रयत्न केला.
ॲपल खातो? कोणी कोणी काय म्हणतोय? ते आपल्याला घेऊन जायचंय का मग?
थोड्याच वेळात नर्स येणार होते आमच्याकडे.
चार्जर वगैरे कुठे ठेवलं तुझं? चार्जर कुठे होतं?
गाडी खाली बघ.
आलू गाडी चालली तिथे गाडी गाडी दुकान आणली ती मला गुड नाही भरून नव्हतं. ते गाडी चालेल बी नाही मला गुड नाही.
हो का?
आणि ते गाडी वेचली तुटली मी होती गाडी घेऊन.
हा का?
त्यामुळे माझ्या वस्तू नाही.
Sorry sorry
mamma.
Sorry sorry.
इकडे ना शंभूला म्हणायचं होतं की मम्मा मी तुला हेल्प करतो आणि मला करू दे. मी ते त्याला करू दिलं नाही म्हणून तो माझ्यावर रागवला होता आणि म्हटला तू मला काहीच नाही करू दे, जा मम्मा गंदी तू, असं काही म्हणत होता.
Bye कर शंभू, बाय कर ना.
आणि इकडे त्याला सांगितलं की आता तू बोल आणि हे कर. मग तो तुम्हाला सगळ्यांना असं म्हणत होता, बाय मी आता घरी चाललो.
असं असं बाय कर.
तो एकदम आनंदाने होता आणि मस्त त्याचंही म्हणणं होतं चल ना मम्मा लवकर घरी जाऊ.
शंभू, एवढे नाटकं कशासाठी होत आहे?
मग त्याला एकदाचं सांगितलं की डॉक्टर येत आहे, आपल्याला जायचं आहे.
घरी जायचंय म्हणून.
तर बापरे तो तर असं झाला होता की कधी घरी जाऊ आणि कधी नाही. आणि मग नंतर विकींचं काही प्रोसेस होत्या डॉक्टरांच्या, त्या पूर्ण करायला गेले. तर मोबाईलचं मी स्टँड वगैरे नव्हतं आणलेलं, तर शंभूलाच सांगितलं की शंभू हा मोबाईल आणि माझा व्हिडिओ कर, मी दिसते का हे देखील मला सांग असं. तर ना माझा एक म्हणजे त्याचा हात आहे ना एकाला सलईचं लावलेलं होतं आणि दुसऱ्या हाताने तो छान व्हिडिओ घेत होता. कसा बसा त्याने छान व्हिडिओ घेतला आणि सांगत होता शंभू मी दिसते ना, तर तो म्हणत होता हो मम्मा तू छान दिसते, चल तू व्हिडिओ कर असं म्हणत होता. असं करत करत मग थोड्या वेळाने माझं सगळं म्हणजे त्या तिथला सगळा हॉस्पिटलमधला त्या रूममधला सगळा पसारा आवरला गेला होता. माझं जे सामान होतं ते मी मस्त बॅगेत ठेवून घेतले. थोड्याच वेळात मस्त सिस्टर आल्या आणि सिस्टरांनी हे सगळं त्याचं सलई वगैरे काढून घेतली. काढत असताना मला पण फार त्रास झाला आणि शंभूलाही झाला. त्याचं रक्तही निघत होता. तो सांगत होता, मम्मा माझं खून निघतोय बघ ना, असं म्हणत होता. आणि हा एवढा त्रास, बापरे, मलाही पहिल्यांदाच मी असं एवढं हे पाहिलं की शंभूला इतकं काही झालं आहे असं. शंभू फार रडायला लागला होता. त्याचं रडणं वगैरे थांबवून घेतलं आणि मग नंतर नर्सने मला सगळ्या औषधी दिल्या की बघा ही औषधी ह्या वेळेला घ्यायची, ती औषध त्या वेळेला घ्यायची. ह्या सगळ्या मी हे केलं. काही गोष्टी त्यांनी लिहून दिल्या होत्या की असं घ्या तसं घ्या, पुन्हा 2 दिवसांनी या. मग हे सगळं मी एका पिशवीमध्ये सगळं पॅक करत होते आणि शंभू माझ्याकडे छान नजर लावून बघत होता. ही मला सकाळी दे, ही मला संध्याकाळी दे, असं देखील तो म्हणत होता. आणि हे सगळं झाल्यावर मग आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर शंभूचा आनंद थोडा वेगळाच होता. त्याला सगळ्यात आधी नव्यालाच भेटायचं होतं आणि तिला सांगायचं होतं की माझ्या हातातनं ब्लड नाही तर खून निघतोय खून, असं काही म्हणत होता तो. घरी जाण्याचा ना आनंदच वेगळा असतो. पटोपट तयारी केली आणि घरी जायला निघालो. शंभूचा हात दुखत होता म्हणून शंभू फारच रडत होता. मग त्यालाही कसं तरी गोड बोलून आम्ही म्हटलं चल आता घरी गेल्यावर तुला काहीच त्रास होणार नाही. घराकडे निघालो. घराकडे निघाल्यानंतर शंभूचं चालू होतं, मम्मा मी बिस्किट खाणार नाही, मम्मा मी चॉकलेट खाणार नाही, मम्मा मी हे खाणार नाही. आणि हे फक्त त्याचं 2 किंवा 3 दिवसासाठीच असतं की मी हे खाणार नाही, ते खाणार नाही. आणि चौथ्या पाचव्या दिवशी त्याला जे खायचं असतं ते करतोच तो. घरी पोचलो. घरी आल्यानंतर निवांत वाटलं. असा गेले आमचे 3-4 दिवस. तुम्हाला कसे वाटले हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care friends and bye.